NDVIचा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक.
त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांना उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अपमान आहे.
नाही नाही नाही, जयंत पाटील साहेब
शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसन करायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं.
हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी.
NDVIचा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक, पण त्याचा विषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल.
अध्यक्ष महोदय, एकंदर अध्यक्ष महोदय 5 प्रश्न या ठिकाणी विचारले.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, पहिल्या प्रश्न लॉंग फॉर्म पाहिजे, लॉंग
नाही नाही, दिलं. चला.
पदाने सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
नाही नाही, संबंधित खातं ठीक आहे, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, प्रश्न ज्या आधारावर प्रश्न विचारला, नॅचरल
संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे.
त्या मंत्री महोदय NDVI सांगतायत, NDVI explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांना उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अपमान आहे.
नाही नाही नाही, जयंत पाटील साहेब नाही, थांबा, बोला बोला.
अध्यक्ष महाराज, दोन महत्वाचे विषय जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉक्टर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला, शेतीच्या नुकसानाचा जरी असला, तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्याशी चालत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसन करायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसन देण्याच्या संदर्भात आलं. उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा NDVIच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. 2016 पासून NDVIच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी SDRF ची आणि NDRF च्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारा असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत NDVIचे निकष लावले. आता NDVIचे निकष म्हणजे नेमके NDVIचा निकष झाडाचा हिरवेपणा आहे.
आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा,
मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त एनडीव्हीआयचा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म आधी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिशमध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नको ना. अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले? अध्यक्ष महाराज, आपल्या एक मिनिट विखे पाटील साहेब, normalise differentiated vegetation level index.
ठीक आहे
साहेब, आपल्याला माहितीसाठी तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीव्हीआयचं पडलंय का?
ठीक आहे. आता मला वाटतं
एनडीव्हीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या एनडीआयच्या मराठीमधला विषय,
बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला?
उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.
सन्माननीय विरोधी पक्ष आपण ऐकून घ्या, आपलं सुद्धा आपलं
उत्तर झालं. तुमची अवकात मी देतो, एवढं झाल्यावर देतो. ठीक आहे. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, मुंडे बसा आता. बोला.
हे तर तुम्ही मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा आनंद करा. हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल.
विरोधी पक्षनेते तिघांना प्रश्न विचारायची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाही आपल्याला.
ही पद्धत नाही. आम्हालाही, आम्ही पण तिथे 24, 25 वर्ष 26 वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत आहे अध्यक्ष. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो. पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो, कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणाला द्यायचं आहे, पाय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ मागितला ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे, पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, भरकट चाललाय, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय. माझी हरकत एवढीच पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही, ते योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं. कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत यांचे काही निकष ठेवले असतील किंवा दिले असतील, मी तुम्हाला मालिका सांगतो या किती वर्ष नाही नाही दादा दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न
चला आपण 14 मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहे, 14 मिनिटं.
तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट दिलात, तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट दिलात.
उत्तर पाहिजे की नको आपल्याला?
प्रश्न विचारू दिले काय? एक मंत्री उभा होता, दुसरा मंत्री उभा होता.
आपण विरोधी पक्ष नेते, आपण मुद्दा मांडला तर उत्तर घेऊया.
प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय, आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल, गारपीट असेल, बघा आपण जर पाहिलं तर हे 2000 जे 10/4/2023 पासून जवळपास 8, 4, 12, 3, 15, 16, 17 वेळा अवकाळी पाऊस तारका व्हायचा. दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यामुळे फळबागात झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस 1 जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त 24 कोटी रुपये, तेही 4/3/2024 ला फक्त 24 कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले. त्यातील नाशिक आणि नागपूरचा उल्लेख आहे, हा जीआर आहे तुमचा. त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली. अध्यक्ष महोदय, मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाडा कुठून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, होतं नव्हतं पीक गेला. सोयाबीनला 2013 चे दर होते ते यावेळेस मिळाले. 10 वर्षांनी सोयाबीनला 2013 मध्ये जो दर होता तो आता मिळाला 10 वर्ष. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, जीएसटी लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका, निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात, तुम्हाला पाहिजे उत्तर, तुम्ही लावला जीएसटी, तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर, दुधावर जीएसटी तुम्ही लावलात, खतावर जीएसटी तुम्ही लावलात. या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्या अजिबात नव्हता, अजिबात नव्हता. आणि म्हणून
विरोधी पक्ष
प्रश्न त्यांना थांबवा. विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना हे करेल, तुम्ही जरा समजवता ना, ही काय पद्धत नाही.
केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न. कधी
चला, 16 मिनिटं झाली आहेत.
अध्यक्ष महोदय, हे जे निकष सांगत आहे या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार का? कारण 8,000 आताची जी परिस्थिती आहे 8,700 हेक्टर हे जे नुकसान झालंय आताच्या याच्यामध्ये की 88,000 हेक्टरवर पिकाची दुर्धन झाली. वादळी पाऊस, गारपिटीची ही आतापर्यंतची स्थिती आहे आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण 76,000 हेक्टरचं नुकसान आहे. मी जिल्हे वाचून दाखवतो. अमरावतीमध्ये 54,000 हेक्टरचं नुकसान आहे, अकोल्यामध्ये 11,157, यवतमाळमध्ये 2,394, बुलढाण्यामध्ये 5,577, वाशिममध्ये 3,068 आणि खानदेशामध्ये 9,000 हेक्टर, मराठवाड्यामध्ये 2,716 हेक्टर, 87,747 हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीचे आले. यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात, तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल, एवढं आपण सांगा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी एक प्रश्न विचारला की NDVI चा फुल फॉर्म काय, याचं उत्तर पाहिजे का आपल्याला? नकोय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी माझं सगळं क्लिअर केलेलं आहे. या बाबतीमध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये 17 जिल्ह्यांचा 495 कोटी रुपयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता. त्याच्यानंतर 5 फेब्रुवारी 2024 ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये NDVI चे निकष लावून त्याच्यानंतर याच्यावरती मदत करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे परत प्रस्ताव मागवावे, हा एक निर्णय झाला. त्याच्यानंतर 9 जिल्हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले, त्या परत ऍडिशनल 9 जिल्हे म्हणजे 17 + 9 अशा एकूण जिल्ह्यांचा प्रस्ताव हा शासन स्तरावर आला आणि त्याच्यानंतर तो कृषी विभागाच्या परभणी कृषी विद्यापीठाकडे NDVI चे निकष तपासून तो आता जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोचलेला आहे. मी आपल्याला अध्यक्ष महोदय सभागृहाला हे सांगू इच्छितो की हे सगळे निकष तपासले गेले, जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत एकदा त्याची मागणी मदत पुनर्वसन विभागाकडे आल्यानंतर ती ताबडतोब वितरित केली जाईल.